पिंजर येथील जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या बांधकामात मोठी अनियमितता, चौकशीची मागणी. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील जिल्हा परिषदेच्या कन्या शाळेच्या आवारात एका अंगणवाडीचे बांधकाम पूर्णत्वास आले आहे. सदर बांधकामांमध्ये मोठी अनियमितता असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. बांधकामाचा दर्जा आणि मोजमाप तपासून पाहणे अत्यंत गरजेचे झाले आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओ यांनी याकडे तात्काळ लक्ष घालावे आणि बार्शी टाकळी तालुक्यात एखादी महत्वाची भेट द्यावी, अशी मागणी होताना दिसत आहे. तालुक्यातील पिंजर गावामध्ये जिल्हा परिषदेच्या वतीने अंगणवाडीचे बांधकाम होताना दिसत आहे. सदर बांधकामांमध्ये निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले असल्याचा आरोप होताना दिसतोय. या बांधकामावर पुरेसे पाणी सुद्धा मारले नाही, त्यामुळे या अंगणवाडीचे आयुष्य किती दिवस राहणार हे सांगता येणार नाही. शासनाने या बांधकामासाठी लाखो रुपये खर्च केले असले तरी भविष्यात अंगणवाडीचे बांधकाम धोका देणार असल्याचे चित्र सध्या स्थितीत दिसत आहे. संबंधित अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करीत असल्याचं दिसून येत आहे. मार्च एंडिंगमुळे हे बांधकाम करण्यासाठी मोठी घाई करण्यात आली आहे. अंगणवाडीचे बांधकाम कुणी जुबेर अली नावाचा इसम करीत असल्याचं समजतंय. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सीईओ यांनी बांधकामाची चौकशी बांधकाम विभागाकडे न देता स्वतः करावी, अशी मागणी देखील नागरिकांकडून करण्यात आली आहे. या महत्वाच्या बांधकामावर संबंधित कोणी हजर राहत नसल्यामुळे मनमानी कारभार पद्धतीने हे बांधकाम करण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या बांधकामाची क्वालिटी कंट्रोलच्या वतीने चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सुद्धा केली जात आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News, जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.